नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भारतीय जनता पार्टीचे डोंबिवली पश्चिम शहर उपाध्यक्ष व साईनाथ मित्रमंडळाचे अध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या जाधववाडीत होळी पूजनाचा उत्सव साजरा झाला. यावेळी साईनाथ मित्रमंडळाचे उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव व जाधव कुटुंब तसेच भाजपा परिवार सदस्य यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी दिनेश रमेश जाधव यांच्या जाधववाडीत होळी पूजन करण्यात आला. आपल्या कुटुंबासहित व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वाडीतील नागरिक वर्ग यांच्या समवेत होळी पूजनाचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी होळिका मातेला अगदी सुंदररित्या सजवण्यात आले होती. तसेच मुखवटा लावून होळिका माता सजवण्यात आल्याने एक दिव्य मूर्ती होळिका मातेची उभी आहे असेच चित्र दिसत होते. अशीच होळिका माता सजवण्यात आल्याने पूजन करताना सर्वांना आनंद होत होता. यात श्री साईनाथ मित्र मंडळाचे अध्यक्ष दिनेश रमेश जाधव, उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव व जाधव कुटुंबियांनी विशेष मेहनत घेतली होती. दिनेश रमेश जाधव यांची भाजपा पक्षात कार्यसेवा असून पक्षाशी निष्ठता ठेवून पक्षाला सक्षम करण्याचे कार्य डोंबिवलीत पश्चिम विभागात दिनेश रमेश जाधव करीत आहेत. तसा सालाबादाप्रमाणे साजरा होणारा होळीचा उत्सव जाधववाडीत उत्साहात साजरा झाला. Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.